मरून रंगाचे याच्या स्टोन वापरलेत आणि खूप सुंदर असं हे नेक पीस आहे. bridal collection त्यांचं एक्सक्लुझिव्ह आहे हे, ज्याची रेंज शुभम आर्ट ज्वेलरीमध्ये फक्त दोन हजार रुपयांपासून सुरू आहे. विथ इयरिंग्स, विथ इयरिंग्स तुम्हाला ही ज्वेलरी मिळणार आहे हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये. सो हे हजार रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील ही ज्वेलरी. पुन्हा एकदा टेम्पल ज्वेलरीचा ट्रेंड सुरू झालाय आणि तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर खूप सुंदर टेम्पल ज्वेलरी आहे, ज्याची प्राइस रेंज पूर्ण सेट हा मिळणार आहे तुम्हाला. नेक पीस आहे, त्याला खूप सुंदर असे लटकन्सची लांब लांब पर्यंत लटकन्स आहे, डायमंड वर्क आहे. याची सुद्धा प्राइस रेंज सुरू होते पंधराशे पासून. इथे तुम्ही पाहू शकताय मोझोनाइट ज्वेलरी आहे, ज्याची प्राइस रेंज सुरू होते. हे इयरिंग्स आहेत हंड्रेड रुपीजला. तर या सुंदर अशा ब्रायडल साठीच्या ज्वेलरीनं माझी नजरच हटत नाहीये. इतके सुंदर डायमंड वर्क, मोत्याचं वर्क, गोल्डन पॉलिश याला आहे. तुम्ही पाहू शकता हा मोठा नेकलेस आहे गळ्याबरोबरचा, त्याहून थोडा लॉंग नेकलेस आहे. मरून रंगाचे याच्या स्टोन वापरलेत आणि खूप सुंदर असं हे नेक पीस आहे, जे ब्रायडल साठी आहे. bridal collection त्यांचं एक्सक्लुझिव्ह आहे हे. हे, हे जरा जास्तच हेवी आहे, तुम्ही पाहू शकताय खूप सुंदर त्याच्यावर डायमंड वर्क केलंय. ब्रायडल लेहंगा किंवा तुम्ही डिझायनर साडी घेतली असेल तर ती नेसायची असेल तर त्याच्यासाठी हा उत्तम ऑप्शन आहे ब्रायडल ज्वेलरीचा, ज्याची रेंज शुभम आर्ट ज्वेलरीमध्ये फक्त दोन हजार रुपयांपासून सुरू आहे. ही सारी जी ज्वेलरी तुम्ही बघताय स्क्रीनवर ती दोन हजारच्या रेंजमध्ये आहे. अ, हिरवा रंग आहे. सो कॉन्ट्रास्ट कोणाला करायचं असेल तर हे चांगले ऑप्शन्स त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. त्यानंतर मी तुम्हाला अजून एक दाखवतीये जी मोत्याचे लॉंग सेट आहेत. सध्या मोत्या मोत्याकडे पुन्हा आपण वळलोय. पारंपरिक ज्वेलरीमध्ये मोती हा खूप चांगला ऑप्शन होता आणि खूप आधीपासून मोत्याची ज्वेलरी लोक घालत आलेले, पण कालांतरानं जेव्हा डायमंड वगैरे आलं तेव्हा हा काळ कुठेतरी मोत्याचे दागिने पाहायला मिळत नव्हते, पण आता पुन्हा एकदा मोत्याचे दागिने सुरुवात झाली आहे आणि तुम्ही बघताय बघू शकता ह्याच्यावर किती सुंदर हे पेंडंट आहे. विथ इयरिंग्स, विथ इयरिंग्स तुम्हाला ही ज्वेलरी मिळणार आहे हजार ते बाराशेच्या रेंजमध्ये. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर विविध रंग त्याच्यात आहेत. पिंक आहे, green, light pink, light green आहे, इथे डार्क ग्रीन आहे. कॉम्बिनेशनसाठी व्हाईट ग्रीन, जर कोणाकडे वेगळ्या रंगाचं काही असेल साडी आणि त्याच्यावर काही कॉम्बिनेशन करायचं असेल तर कलरनुसार तुम्हाला खूप सारे ऑप्शन्स इथे अवेलेबल आहेत.
त्यानंतर मी तुम्हाला अजून दाखवतेय, थोडा वर तुम्ही पाहू शकताय त्यांच्याकडे चांगला ऑप्शन आहे लॉंग सेट. याला लॉंग सेट म्हटलं जातं. जर वेडिंगसाठी नवऱ्या मुलीला एखादं खूप असं भरजरीत काय नको असेल तर दोन लाईन मध्ये त्यांच्याकडे ही ज्वेलरी अवेलेबल आहे. ह्या, ह्या सगळ्याचे दोन लाईन्स आहेत आणि ही सिंगल लाईन वाली आहे. सो हे हजार रुपयापर्यंत तुम्हाला मिळतील ही ज्वेलरी विथ इयरिंग्स. आणि आणखी एक मला मेन्शन करायला आवडेल की तिथे बिंदी सुद्धा आहे जी कपाळावर लावली जाते, त्या बिंदी तुम्हाला त्याच्यात अटॅच दिली आहे. खूप सुंदर वर्क आहे आणि क्वालिटी त्यांची चांगली आहे आणि होलसेलच्या दरात इथे सगळ्या गोष्टी मिळतात. नेक्स्ट आपण बघतोय टेम्पल ज्वेलरी. पुन्हा एकदा टेम्पल ज्वेलरीचा ट्रेंड सुरू झालाय आणि तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर खूप सुंदर टेम्पल ज्वेलरी आहे ज्याची प्राइस रेंज पूर्ण सेट हा मिळणार आहे तुम्हाला. झुमके आहेत, नेक गळ्याबरोबरचा एक दागिना आहे आणि हा थोडा लॉंग सेट आहे. सो ही ज्वेलरी तुम्ही स्क्रीनवर पाहताय ती पस्तीसशे पासून सुरू आहे. त्याहून थोडंसं हेवी आहे, हे खूप जड आहे, हातातच ते असं जड लागतंय आणि खूप बारकाईने याच्यावर काम केलेलं असतं, त्यामुळे नक्षी अशी कोरीव आहे याच्यावर आणि इयरिंग्स खूप छान इयरिंग्स आहेत याचे सुद्धा. सो पस्तीसशे पासून ही टेम्पल ज्वेलरी सुरू होतीये. त्यानंतर तुम्ही पाहू शकताय स्क्रीनवर कुंदन ज्वेलरी आहे, ज्याचा पूर्ण सेट तुम्हाला, कुंदन ज्वेलरी अर्थातच महाग असते, कुंदन हे थोडं महाग असतं त्याच्यामुळे, पण हा पूर्ण सेट विथ बिंदी, इयरिंग्स आणि गळ्याबरोबरचा चोकर आणि लॉंग नेक हे सगळं काही तुम्हाला मिळते पाच हजार रुपयाला. या शुभम आर्ट ज्वेलरीमध्ये हे पाच हजारला मिळतं. सो बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या बाहेर तुम्ही घेऊ शकता जे महाग असतं, पण इथे होलसेलच्या दरात हा असल्याने तुम्हाला सोयीस्कर पडेल आणि तुम्ही खूप सुंदर दिसाल हे ज्वेलरी वापर. हा सुद्धा एक सुंदर असा कुंदन वर्क असलेला हे नेक पीस आहे, लॉंग नेक पीस आहे. त्याचे इयरिंग्स तुम्ही पाहू शकता, मी एक दाखवते तुम्हाला. खूप सुंदर इयरिंग्स आहेत त्याला, बारीक असं तांदळासारखे त्याला एक वेगळा शेपचे खाली लटकन दिले आहेत त्यांनी आणि मोत्याचं मध्ये मध्ये हे आहे त्याला टच दिलाय. सो हे सुद्धा एक ज्वेलरी आहे त्यांच्याकडे. मोठ्या मोठ्या फंक्शनसाठी या ज्वेलरीचा वापर केला जातो. इथे तुम्ही पाहू शकता इथे शॅडो ज्वेलरी आहे त्यांच्याकडे. नेक पीस आहे त्याला खूप सुंदर असे लटकनची लांब लांब पर्यंत लटकन्स आहे, डायमंड वर्क आहे, ज्याची प्राइस रेंज सुरू होते पंधराशे पासून. त्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता ज्यांना ब्रायडलसाठी लॉंग नेकलेस नको असेल, फक्त गळ्याबरोबरच काहीतरी हवं असेल, कारण आपला ऑलरेडी मंगळसूत्र येतं लांबवालं, सो नको असेल आणि त्यांच्यासाठी ह्या सुद्धा चांगला ऑप्शन आहे. याची सुद्धा प्राइस रेंज सुरू होते पंधराशे पासून.
पंधराशे, अठराशे, सोळाशे अशीच याची साधारण प्राइस रेंज आहे. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर खूप छान असं डायमंड वर्क आहे, त्याला, अ, चांगला, अ, इयरिंग्स आहेत, लांब इयरिंग्स आहेत आणि, अ, बिंदी सुद्धा दिली आहे. सो एक ब्रायडल लुकसाठी हा चांगला ऑप्शन आहे सगळ्यांसाठी. अ, त्यानंतर मी इथे दाखवते तुम्हाला कुंदन वर्कमध्ये जसं आपण सेट पाहिला, पण जर कोणाला कुंदन वर्कचा पूर्ण प्रॉपर सेट नको असेल तर त्यांच्यासाठी फक्त गळ्याबरोबर जर कुंदन वर्कचं काही हवं असेल तर हे ऑप्शन्स आहेत, ज्याची प्राइस रेंज सुरू होते दीड हजार, दोन हजार, अडीच हजारच्या आसपास. सो याच भावात हे आहे इथे अवेलेबल. होलसेलच्या दरात असल्याने इथले भाव थोडे कमी आहेत. तुम्ही पाहू शकता स्क्रीनवर खूप बारीक, अ, कुंदन वर्क आहे आणि याला बिंदी सुद्धा दिली आहे. इयरिंग्स विथ सेट सगळं त्यांनी प्रॉपर रेडी करून ठेवलाय. इथे तुम्ही पाहू शकताय मोझोनाइट, अ, ज्वेलरी आहे, ज्याची प्राइस रेंज सुरू होते दोन हजार पासून फक्त आणि खूप नाजूक असं हे आहे सेट. मला खूप आवडलं हे ऍक्च्युली, खूप सुंदर आहे. आता थोडंसं, अ, कोणाला ट्रेडिशनल नको असेल, तेच तेच घालून कंटाळा आला असेल, सो कडा टाईप मध्ये काहीतरी गळ्यात असं वेगळं काहीतरी हवंय फक्त, तर हे चांगला ऑप्शन आहे त्यांच्याकडे, जे दिसायला सुद्धा सुंदर आहे. डायमंड तुम्ही पाहू शकता, अमेरिकन डायमंडचं बारीक नक्षीकाम केलंय याच्यावर आणि ह्याला गोल्ड प्लेटेड आहे, त्याला हिरव्या रंगाचं कॉम्बिनेशन दिलंय. सो हा लुक साडीवर किंवा लेहंग्यावर याचा लुक तुम्हाला उठून दिसेल, तुम्ही उठून दिसाल. खूप सुंदर असं कलेक्शन आहे हे सुद्धा तुम्ही पाहू शकता. याला कसं म्हणजे कुंदन, अ, डायमंड आणि मोती असं याचं कॉम्बिनेशन केलंय. थोडे लांब इयरिंग्स दिले आहेत. साडीवर, एखाद्या साडीवर खूप सुंदर दिसेल हे. लग्नात पण कोणाला हेवी नको असेल तर चांगला ऑप्शन आहे. दुल्हन सेट, लॉंग सेट, कुंदन सेट तर आपण पाहिलेच, पण या दुकानात आणखी एक गोष्ट मिळते. हा खजिना आहे खरं तर तुमच्यासाठी, इयरिंग्स. किती इयरिंग्स आहेत आणि वेगवेगळ्या, अ, पॅटर्न्स आहेत इथे आणि अगदी साठ रुपयांपासून ही इयरिंग सुरू होत आहेत. इतके स्वस्त इयरिंग्स बाहेरही मार्केटमध्ये कुठे मिळत नाहीत, जे तुम्ही इथे पाहू शकताय. डायमंडचं कोणाला हवं असेल तर असं आहे. काही, अ, मोत्यांचं कोणाला हवं, मला खूप आवडलं ती इयरिंग्स, तुम्ही पाहू शकता मोत्यांचं त्याला टच दिलाय आणि डायमंड, काय इयरिंग्स आहेत.
त्याला पाठीमागे सुद्धा टाईट असं रब्बर दिलंय. सो हे इयरिंग्स आहेत जे साठ रुपयांपासून फक्त सुरू होत आहेत. ऑक्सिडाईज कोणाला काही हवं असेल विथ कलरमध्ये किंवा व्हाईटमध्ये हवं असेल तर हा ऑप्शन खूप चांगला आहे. लॉंग इयरिंग्स आहेत. हे सुद्धा इयरिंग्स खूप सुंदर आहेत, तुम्ही पाहू शकता. अगदी ऐंशी रुपयाच्या दरात, साठ ऐंशी हाच रेंज आहे या इयरिंग्सचा. आणि इतके सुंदर आणि इतके स्वस्त इयरिंग्स, कमाल. इथे तुम्ही पाहू शकता, हे पण काहीतरी वेगळं आहे, मला आवडलंय हे. वाव, किती सुंदर आहेत हे इयरिंग्स आहेत हंड्रेड रुपीजला. आणि अशी बरेचसे त्यांच्याकडे इयरिंग्सचे ऑप्शन्स आहेत, तुम्ही तुम्हाला मी दाखवतीये. सो तुम्ही इथे येऊन हे घेऊ शकता, होलसेल आहे हे. ब्लॅक इयरिंग्स कोणाला हवे असतील, आता बरेच जण ब्लॅक शोधत असतात, शोधत फिरतात, गाऊनवर वगैरे घालायला काही नसतं बरेचदा. सो खूप चांगला ऑप्शन आहे हा. डिझायनर ड्रेसवर किंवा डिझायनर साडीवर तुम्हाला जर ज्वेलरी हवी असेल तर अमेरिकन डायमंडचे हे चांगले ऑप्शन्स इथे आहेत. खूप सुंदर अमेरिकन डायमंडचं वर्क असलेलं हे नेक पीस आहेत, ज्याची प्राइस रेंज आहे सातशे पन्नास पासून ते अगदी चार हजार पर्यंत. वाव, खूप सुंदर आहे, मला हे खूप आवडलंय म्हणून मी हे बाहेर काढते. बघा काय सुंदर आहे यार, आणि हेवी पण आहे. जर सिंगल कोणाला ड्रेससाठी हवं असेल तर हा ऑप्शन चांगला आहे. लहान असतील, जास्त हेवी नसेल घालायचं तर. तर bridal set, long set, kundan set किंवा अमेरिकन डायमंड मधील सेट कोणाला हवे असतील तर नक्की भेट द्या Shubham Art Jewellery. Crystal प्लाझाला हे शॉप आहे, मलाडला बेसमेंटला हे शॉप आहे. शॉपचा ऍड्रेस आणि नंबर मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये दिलाय, तर या शॉपला नक्की भेट द्या आणि Majja Pink या चॅनलला भरपूर प्रेम द्या. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.